gopal ganesh aagarkar हे महाराष्ट्रातील विचारवंत, समाजसुधारक, पत्रकार व शिक्षणतज्ज्ञ होते. gopal ganesh agarkar यांचा जन्म चौदा जुलै अठराशे छप्पन्न रोजी सातारा जिल्ह्यातील टेंभू या गावी ब्राह्मण कुटुंबात झाला. आगरकरांनी आपले प्राथमिक शिक्षण हे त्यांच्या मामाच्या घरी कराड येथे केले. लहानपणापासून बिकट आर्थिक परिस्थितीमुळे त्यांनी कोर्टात कारकुनी व कंपाऊंडरची नोकरी केली. अठराशे पंच्याहत्तर मध्ये अकोला येथून ते मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. अकोला येथे राहत असताना वऱ्हाड समाचार या वृत्तपत्रातून आगरकरांनी लेखन केले होते. अठराशे सत्याहत्तर मध्ये उंब्रजच्या आंबुताई फडके यांच्यासोबत आगरकरांचा विवाह झाला. त्यांच्या मृत्यूनंतर आगरकरांनी यशोदाबाई यांच्याशी पुनर्विवाह केला. अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये पुण्यातील डेक्कन कॉलेजमधून आगरकर बी ए उत्तीर्ण झाले. त्यानंतर अठराशे एक्क्याऐंशी मध्ये आगरकरांनी इतिहास व तत्वज्ञान या विषयातून त्यांनी एम ए केले. आगरकर यांच्यावर जॉन स्टुअर्ट मिल यांच्या ऑन लिबर्टी व सबजेक्शन ऑफ वुमन या दोन ग्रंथांचा तर हर्बर्ट स्पेन्सर यांच्या सोशॉलॉजी व इथिक्स या ग्रंथांचा प्रभाव होता. चार जानेवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी केसरी हे मराठी भाषेतील वृत्तपत्र सुरू करण्यात आले. या वृत्तपत्राचे संपादक आगरकर होते. केसरी वृत्तपत्राचे सुरुवातीचे ब्रीदवाक्य इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार असे होते. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये कोल्हापूर येथील बर्वे प्रकरणामध्ये ब्रिटिशांनी कोल्हापूरचे चौथे शिवाजी यांना वेडा ठरवून अहमदनगरच्या तुरुंगात ठेवले. कोल्हापूर संस्थानाचा दिवाण महादेव बर्वे यांच्यामुळेच चौथ्या शिवाजीस वेडा ठरविण्यात आले होते. म्हणून टिळक व आगरकरांनी आपल्या वृत्तपत्रातून त्यावर कठोर टीका केली. महादेव बर्वे या दिवाणाने मुंबई न्यायालयामध्ये दोघांविरुद्ध फौजदारी कार्यवाही केली. तेरा जुलै अठराशे ब्याऐंशी रोजी या प्रकरणाचा निर्णय होऊन टिळक व आगरकरांना एकशे एक दिवसाची कोठडी झाली होती. सदरचा तुरुंगवास भोगताना आगरकरांनी डोंगरीच्या तुरुंगातील एकशे एक दिवस हा महत्त्वपूर्ण ग्रंथ लिहिला. एक जानेवारी अठराशे ऐंशी रोजी लोकमान्य टिळक व विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या मदतीने आगरकरांनी पुणे येथे न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. चोवीस ऑक्टोबर अठराशे चौऱ्याऐंशी रोजी टिळक, आगरकर व चिपळूणकर यांनी संयुक्तरित्या पुणे येथे डेक्कन एज्युकेशन सोसायटी या संस्थेची स्थापना केली. दोन जानेवारी अठराशे पंच्याऐंशी रोजी डेक्कन एज्युकेशन सोसायटी मार्फत पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेज सुरू करण्यात आले. फर्ग्युसन कॉलेजचे पहिले प्राचार्य वामन शिवराम आपटे यांची नेमणूक झाली. अठराशे शहाऐंशी मध्ये लोकमान्य टिळक व आगरकर यांच्यामध्ये सामाजिक सुधारणा करावी की राजकीय सुधारणा करावी यावरून मतभेद सुरू झाले. पंचवीस ऑक्टोबर अठराशे शहात्तर रोजी आगरकर यांनी केसरी वृत्तपत्राच्या संपादक पदाचा राजीनामा दिला, तसेच डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे सदस्यत्वही सोडले. त्यानंतर पंधरा ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी दसऱ्याच्या दिवशी आगरकरांनी सुधारक हे नवीन वृत्तपत्र सुरू केले. या वृत्तपत्राच्या मराठी आवृत्तीचे संपादक आगरकर होते, तर इंग्रजी आवृत्तीचे संपादक गोपाळकृष्ण गोखले होते. सुधारक या वृत्तपत्राच्या शीर्षकस्थानी इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार असे ब्रीदवाक्य लिहिले होते. आगरकरांनी काही ग्रंथ देखील लिहिले होते. अकोल्यातील वऱ्हाड समाचार या वृत्तपत्रातून त्यांनी लेखन केले. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस हे पुस्तक लिहिले. स्त्रियांनी जाकिटे घातली पाहिजेत हा लेख लिहिला. शेक्सपियरच्या हॅमलेट या कादंबरीचे विकार विलसित असे मराठीमध्ये रूपांतर केले. हिंदुस्थानाचे राज्य कोणासाठी हा लेख लिहिला. गुलामगिरीचे शस्त्र हा ग्रंथ लिहिला. वाक्यमीमांसा व वाक्याचे पृथक्करण हे व्याकरणविषयक पुस्तक लिहिले. महाराष्ट्राला तर्कशुद्ध समाजसुधारणेची शिकवण आगरकरांनी दिली. व्यक्तिस्वातंत्र्य, शुद्ध बुद्धिवाद, समता व मानवतावाद ही आगरकरांच्या स्वभावाची चतुसूत्री म्हणून ओळखले जाते. बालविवाह, केशोपन या रूढींविरुद्ध त्यांनी विरोध केला होता. आगरकर हे पुरोगामी विचारसरणीचे होते. त्यांच्या विचारसरणीला विरोध दर्शविण्याकरिता पुण्यातील सनातनी लोकांनी आगरकर जिवंत असताना त्यांची प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढली. आगरकर हे जिवंतपणे स्वतःची प्रेतयात्रा पाहणारे पहिले समाजसुधारक होते. आगरकरांनी त्यांच्या मृत्यूनंतर अंत्यविधीकरिता वीस रुपये बांधून ठेवले होते. सतरा जून अठराशे पंच्याण्णव रोजी वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षी दम्याच्या विकाराने आगरकरांचा मृत्यू झाला. आगरकरांच्या सन्मानार्थ मुंबईतील अंधेरी येथे रेल्वे स्टेशनच्या बाहेर एका परिसराचे नाव आगरकर चौक असे ठेवण्यात आले आहे आणि पुण्यातील पुणे रेल्वे स्टेशन आणि पुण्याचे जनरल पोस्ट ऑफिस असलेले दुसरे परिसर त्यांच्या नावावर आगरकर नगर असे ठेवण्यात आले आहे.